डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले तर डोंगर निळे. उंच आभाळात रंगत जुळे, तळ्यात संत धुके विरघळे. उंच आभाळात रंगत जुळे, तळ्यात संथ धुके विरघळे. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले तर डोंगर निळे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरी बालभारती या पुस्तकातील 18वी कविता हिवाळा ही कविता आज आपण बघणार आहोत, शिकणार आहोत, गाणार आहोत. तुम्हाला माहित आहे सध्या कोणता ऋतू चालू आहे? हिवाळा. आणि कवितेचं नाव काय? हिवाळा. आता बघा, कडाक्याची थंडी पडली खूप. आपण सकाळी शाळेमध्ये येताना स्वेटर घालून, कानामध्ये कानटोपी घालून, बऱ्याच गोष्टी आपण घालून येत आहोत. थंडीपासून आपण आपलं संरक्षण करत आहोत, बरोबर? मग एकीकडे थंडी असते या ऋतूमध्ये. ऋतू आपल्या <clears throat> देशात तीन असतात, हिवाळा, उन्हाळा, पावसाळा. आता हिवाळा चालू आहे. मग थंडीमध्ये आपण जरी आपल्याला त्रास होत असेल थंडीचा, पण हा उबदार उबदार ऋतू आहे. या ऋतूमध्ये अनेक गोष्टी आपल्या शेतामध्ये येत असतात. अशा अनेक गोष्टी येतात, चिंचा, बोरे, पेरू, अशा अनेक गोष्टी आपल्याला खायला मिळतात. मिळतात की नाही? खाल्ले ना तुम्ही? खाता की नाही? हा, ओके. तर अशी ही छानशी कविता इयत्ता दुसरीच्या बालभारती या पुस्तकात आहे. तिचं नाव आहे हिवाळा. आणि ही कविता कोणी लिहिली? अनंत कांबळे यांनी. कवी अनंत कांबळे यांनी ही कविता लिहिली. चला तर मी तुम्हाला म्हणून दाखवतो. माझी पूर्ण कविता म्हणणं झाली की मग तुम्ही पाठीमागे म्हणायचे. ओके. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले तर डोंगर निळे. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले तर डोंगर निळे. उंच आभाळात रंगत जुळे, तळ्यात संत धुके विरघळे. उंच आभाळात रंगत जुळे, तळ्यात संथ धुके विरघळे. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले तर डोंगर निळे. झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागलेत लांब लांब तुरे. झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागलेत लांब लांब तुरे. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले तर डोंगर निळे. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले तर डोंगर निळे. ऊस अन शेंगा, चिंचानी बोरे, झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागलेत लांब लांब तुरे.
झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागलेत लांब लांब तुरे. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसलेत डोंगर निळे. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसलेत डोंगर निळे. ऊस अन शेंगा, चिंचानी बोरे, पेरूही पिकून झालेत पिवळे. ऊस अन शेंगा, चिंचानी बोरे, पेरूही पिकून झालेत पिवळे. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसलेत डोंगर निळे. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसलेत डोंगर निळे. थंडीचा वारा, पोटभर चारा, उंडारतो चौखुर गाईचा गोरा. थंडीचा वारा, पोटभर चारा, उंडारतो चौखुर गाईचा गोरा. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसलेत डोंगर निळे. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसलेत डोंगर निळे. आवडली का? ओके. बरोबर.